नमस्कार, Cook with Renu आपले मनापासून स्वागत. आज आपण घरच्या घरी सोप्या पद्धतीने आवळा कँडी करणार आहोत. सध्या बाजारात आवळे भरपूर प्रमाणात उपलब्ध आहेत आणि व्हिटॅमिन सी आणि फायबर भरपूर असल्याने आरोग्यासाठी खूपच फायदेशीर आहे. आज आपण गॅसचा वापर न करता ही आवळा कँडी करणार आहोत. मार्केटमध्ये मिळते सेम तशीच आवळा कँडी तयार होते आणि करायलाही खूप सोपं आहे. ही आवळा कँडी जास्त प्रमाणात आपण जर बनवून ठेवलं तर वर्षभर आपण हे खाऊ शकतो. चला तर आपण रेसिपी पाहूया. त्यासाठी मी अर्धा किलो आवळे घेतलेले आहेत. छान ताजे मोठ्या आकाराचे आवळे मी निवडून घेतलेले आहेत आणि आवळे स्वच्छ धुवून कोरडे करून घेतलेले आहेत. आता आवळे आपल्याला एका झिपलॉक बॅग किंवा प्लास्टिक कंटेनरमध्ये भरून घ्यायचं आहे. सर्व आवळे मी प्लास्टिक कव्हरमध्ये टाकून टाईट बांधून घेणार आहे आणि नंतर हे फ्रीझरमध्ये हे ठेवणार आहे. 8 दिवसासाठी आपल्याला हे ठेवायचं आहे किंवा कमीत कमी 3-4 दिवसासाठी तरी आपण हे ठेवायचंच आहे. आणि फ्रीझरमधून हे 8 दिवसानंतर मी आता हे बाहेर काढलेलं आहे आणि आवळ्याचा कलर बघा, हलका कलर पिवळा झालेला आहे. फ्रीझरला ठेवण्या अगोदर आवळ्याचा रंग कसा होता आणि आत्ता रंग कसा झालेला आहे हे फरक तुम्हाला जाणवलंच असेल. 8 दिवस आपण फ्रीझरला आवळे ठेवलेले होते, त्यामुळे ते अगदी दगडासारखे टन्नक झालेले आहेत आणि आवळ्याच्या वरती अशी बर्फही साचलेली आहे आणि हे पूर्ण रूम टेम्परेचरला येईपर्यंत आपल्याला हे असंच ठेवायचं आहे. बघा आवळे बघा किती कडक आहेत. आता हे आपण असंच एक 3-4 तास असंच बाहेर ठेवून देऊया. आवळे रूम टेम्परेचरला आल्यानंतरच आपल्याला वरची साल सहजपणे काढता येते. आता 3-4 तास हे आवळे मी असंच ठेवून देते आणि 3-4 तास झाल्यानंतर बघा आवळे आता थोडेसे नरम झालेले आहेत आणि वरच्या साईडने थोडंसं दाब दिलं की पाकळ्या आपोआपच लूज होतात. पाकळ्या सर्व आपल्याला काढून घ्यायचं आहे आणि वरची साल आपल्याला काढून टाकायचं आहे. मधली बी पण सहज निघते. एखाद्या वेळेस जर आवळा कडकच राहिला आणि हाताने दाब दिल्यावरही जर पाकळ्या मोकळे झाले नाही तर मग आपण चाकूने असं कट मारून पूर्ण पाकळ्या आपण सेपरेट करून घेऊ शकतो. आता अशाच प्रकारे सर्व आपण आवळ्याचे पाकळ्या मोकळे करून घेऊया आणि शक्यतो सर्व साली आपल्याला काढून घ्यायचे आहेत. जर साल तशीच राहिली तर मग पाकळ्यांमध्ये साखर नीट शोषल्या जात नाही आणि ते वाळल्यानंतर छानही दिसत नाही आवळा कँडी. आपल्याला अगदी मार्केटसारखी आवळा कँडी बनवायची आहे. आता हे पूर्ण साली काढून घ्यायचं आहे आणि साली काढल्यानंतर अर्धा लिंबाचा रसही तुम्ही इथे टाकू शकता. लिंबाच्या रसाने आवळ्याच्या फोडी वाळल्यानंतर काळपट दिसत नाहीत. आवडत असल्यास यामध्ये तुम्ही थोडासा आल्याचा रस टाका किंवा थोडंसं किंचित मीठ टाका, आवळा कँडी मस्तच लागेल. अर्धा किलो आवळे आहेत, त्यासाठी आपल्याला पाव किलो साखर घ्यायचा आहे. एका प्लास्टिक कंटेनरमध्ये आवळ्याच्या सर्व फोडी मी टाकून घेतलेल्या आहेत आणि वरती साखर टाकून घेतलेलं आहे. आणि आता हे आपल्याला 2-3 दिवस डबा असाच ठेवून द्यायचा आहे आणि अधूनमधून आपल्याला हे हलवत राहायचं आहे. रोज सकाळ संध्याकाळ आपल्याला चमच्याने हलवत राहायचं आहे. आपण अख्खी साखर टाकलेली होती पण साखरेचं पूर्ण पाणी होऊन पाक झालेला आहे आणि बघा साखर ही छान यामध्ये शोषल्या गेलेल्या आहे. बघा तुम्ही छान मस्त पाक आतपर्यंत मुरलेला आहे. असं अधूनमधून 1-2 वेळेस हलवून घेतल्याने सर्व फोडींना पाक व्यवस्थित लागेल. आता कंप्लीट 3 दिवस झाल्यानंतर आवळ्याच्या फोडी मी चाळणीवर काढून घेतलेल्या आहेत आणि एक्स्ट्राचं जे काही पाक जर असेल शिल्लक तर ते खाली जमा होईल. आवळ्याच्या फोडींनी साखरेचा पाक छानपैकी शोषून घेतलेला आहे आणि खूप काही जास्त पाक शिल्लक राहिलेला नाही आहे. बघा तुम्ही फोडी बघा किती छान आतपर्यंत पाक गेलेला आहे, तुम्हाला दिसत असेल व्हिडिओमध्ये. अगदी शेवटपर्यंत पाक गेलेला आहे, जास्त काही पाक शिल्लक राहिलेला नाही आहे, अगदी थोडंसंच पाक आहे. आता हे एका बाटलीत भरून आपण हे सरबतसाठी वापरू शकतो. हे पाणी बाहेर न ठेवता आपल्याला फ्रीजमध्ये ठेवायचं आहे. एक्स्ट्राचं पाक सर्व निथळून गेल्यानंतर एका प्लास्टिक कव्हरवर मी आवळ्याच्या सर्व फोडी दूर दूर पसरून घेतलेले आहेत. आणि आता हे कडकडीत उन्हामध्ये कमीत कमी 2 दिवस आपल्याला ठेवायचं आहे, खूप जास्तही सुकवायचं नाही. 2 दिवसातच आवळा कँडी छानपैकी सुकतात. पहिल्या दिवशी मी प्लास्टिक कव्हरवर सुकवलेलं आहे आणि दुसऱ्या दिवशी मी ताटामध्ये सुकवायला ठेवलेलं आहे. 2 दिवस सुकवल्यानंतर आवळा कँडी आपली छान तयार होते. कँडी वरतून छान सुकलेलं आहे आणि आतमध्ये छान मॉइस्ट आहे. सेम त्याच पद्धतीने 1.5 किलो आवळ्याची कँडी मी पुन्हा बनवलेली आहे आणि कँडी आपली छान सुकलेली आहे. आता तिसऱ्या दिवशी आपण पाहूया. 2 दिवस आवळा कँडी छान सुकल्यानंतर तिसऱ्या दिवशी बघा मी तुम्हाला दाखवत आहे. आता या आवळा कँडीला मार्केटसारखा लुक येण्यासाठी थोडंसं पिठी साखर मी वरतून टाकून घेतलेलं आहे आणि आपली आवळा कँडी बनवून रेडी आहे. पिठी साखर टाकल्याने अगदी मार्केटसारखीच आवळा कँडी दिसते. आणि बघा हे किती छान आवळा कँडी आपली बनलेली आहे. लहान मुलं तर हे आवडीने खातील, येता जाता हे तेव्हाच फस्त करतील. बघा आतमध्ये छान ज्यूसी आहे आणि वरतून फक्त हे ड्राय आहे. खूप जास्तही आपण सुकवलेलं नाही आहे, त्यामुळे आतमध्ये छान सॉफ्ट आहे. आवळा कँडीसाठी आपण मोठ्या आकाराचे आवळे घेतले होते, त्यामुळे बघा कँडी पण मस्त मोठ्या आकाराची बनलेली आहे. आणि हे आवळा कँडी तुम्ही एअरटाईट डब्यामध्ये भरून ठेवायचं आहे आणि वर्ष 2 वर्ष आरामात राहते, अजिबात खराब होत नाही. आणि विशेष करून आपण ही आवळा कँडी गॅसचा वापर न करता बनवलेली आहे. खूपच पौष्टिक आवळा कँडी आपली बनलेली आहे. आपण कुठेही उकळलेलं नाही आहे, वाफवलेलं नाही आहे आणि पोषण मूल्यसुद्धा आपले आवळ्याचे जशास तसे आहे, त्यामुळे ही खूपच पौष्टिक बनलेली आहे. तर आजची ही आवळा कँडीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि रेसिपी पाहिल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद.